आज लोकशाहीचा उत्सव आहे, त्यामुळे सर्वांनी घराच्या बाहेर पडून आपला मतदानाचा अधिकार बजावायचा आहे. आज निवडणूक आयोगाने मतदान करण्यासाठी मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी सर्वांना सुट्टी जाहीर केली आहे. पालघर जिल्हा विधानसभा मतदारसंघामधील काही मतदारसंघातील उमेदवारांसह कार्यकर्त्यांनी आपल्या मतदानाचा अधिकार बजावलाय. तर मतदान केंद्राबाहेर काही ठिकाणी रांगा तर काही ठिकाणी कार्यकर्त्यांचे मार्गदर्शन बूथ आपल्याला पाहायला मिळतात. मतदानासाठी आपल्या घराबाहेर पडा, मतदान केंद्रात आपले मतदान करा असे आम्ही जाहीर जनतेचा वाली या न्यूज चॅनल मार्फत आवाहन करत आहोत.
मी या मतदान
पालघर विधानसभेचे महायुतीचे उमेदवार माजी खासदार राजेंद्र गावित यांनी हा मतदानाचा हक्क बजावला असून पालघरच्या आर्यन स्कूल मतदान केंद्रावर गावितांकडून मतदान केलं गेलं. जास्तीत जास्त मतदारांनी आपले मतदान केंद्रावर जाऊन अमूल्य असा मतदानाचा हक्क प्रत्येकाने बजावला पाहिजे असे आवाहन केले. तर मतदार माझ्यावर विश्वास ठेवून मलाच मतदान करतील असा विश्वास राजेंद्र गावित यांनी यावेळी व्यक्त केला. बोईसर विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर विश्वास वळवी यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. बोईसरच्या गुजराती शाळेच्या मतदान केंद्रावर त्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला असून बोईसर विधानसभेत बहुजन विकास आघाडीचे राजेश पाटील आणि शिवसेना शिंदे गटाचे विलास तरे यांच्याशी त्यांची लढत होणार असून बोईसर विधानसभेत तिरंगी अशी चुरशीची लढत आपल्याला बघायला मिळणार आहे. जास्तीत जास्त मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावून लोकशाहीला बळकट करण्याचं आवाहन डॉक्टर वळवी यांनी केले. बोईसर विधानसभा महायुतीचे शिंदे गटाचे उमेदवार विलास तरे यांनी आपल्या गावातील जिल्हा परिषद शाळेत जाऊन मतदानाचा हक्क बजावला. लोकशाही अधिक बळकट करण्यासाठी एक दिवस मतदानासाठी मतदान करावे म्हणून त्यांनी आवाहन केले. त्यांची प्रतिक्रिया देखील आपण या बातमीत पाहणार आहोत. विक्रमगड विधानसभेचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार आमदार सुनील भुसारा यांनी मतदानाचा हक्क मोखाडा हिरवे पिंपपाडा येथे जिल्हा परिषद शाळेत सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावला. मतदानापूर्वी सुनील भुसारा यांचं कुटुंबाकडून औक्षण करून आशीर्वाद घेतले. त्यांचेही त्यांची प्रतिक्रिया देखील आपण इथे पाहणार आहोत. पालघर लोकसभेचे खासदार डॉक्टर हेमंत सावरा यांनी सुद्धा आपल्या जिल्हा परिषदेत शाळेतील आपला मतदानाचा हक्क बजावलाय. आपल्या कुटुंबासोबत सर्वसामान्य मतदारांना मतदान करा, लोकशाही बळकट करा असे आवाहन खासदार हेमंत सावरा यांनी केले. पालघरचे शिवसेना शिंदे गटाचे मावळते आमदार श्रीनिवास वनगा यांनी मतदानाचा हक्क बजावला. वनगा यांनी कवाडे येथील जिल्हा परिषद शाळेत सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावला. डहाणू विधानसभेचे महायुतीचे भाजपचे उमेदवार विनोद मेढा यांनी तलासरीमधील जिल्हा परिषद शाळा झरी धांगडपाडा येथील मतदान केंद्रावर जाऊन आपल्या कार्यकर्त्यांसह मतदानाचा हक्क बजावला.
काल बहुजन विकास आघाडीचा उमेदवार सु- सुरेश पाडवी यांनी पक्षप्रवेश करत जाहीर पाठिंबा विनोद मेढा यांना दिलाय. पालघर जिल्ह्यात सर्वच मतदान केंद्रांवर उन्हाचा बचाव करण्यासाठी मंडप व पाण्याची सोय केली. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवून पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, पालघर जिल्हाधिकारी गोविंद बोडके आज या संपूर्ण जिल्ह्यावर लक्ष ठेवून अचूक कामगिरी पार पाडणार आहे. बोईसर विधानसभेचे बहुजन विकास आघाडीचे उमेदवार आमदार राजेश पाटील यांनी सुद्धा भाताने जिल्हा परिषद शाळेमध्ये आपल्या कुटुंबासोबत मतदानाचा हक्क बजावलाय. जास्तीत जास्त मतदारांनी घराबाहेर पडून मतदान केलं पाहिजे. मतदानाची टक्केवारी वाढली तरच आपल्याला समृद्ध मजबूत लोकशाहीला बळकटी मिळणार असून लोकशाहीचा हा उत्सव सर्व मतदारांनी मतदान करून साजरा करावा असं त्यांनी आवाहन केलंय.
आज मी माझ्या जे मतदान केंद्रावर मतदान केलेलं आहे आणि इथे रांगा ज्या लागलेल्या आहेत त्या महिलांच्या मोठ्या प्रमाणात लागल्या आहेत, माझ्या लाडक्या बहिणींच्या ला रांगा लागलेल्या आहेत. त्याच्यामुळे विजयाचा विश्वास हा शंभर टक्के पक्का आहे आणि मतदान केंद्रावरचा विश्वास तर आहेच, पण जेव्हा जिथे जिथे मी प्रचाराला गेलो तिथे तिथे मला महिलांचा प्रतिसाद मिळत होता, स्थानिक जनतेचा प्रतिसाद मिळत होता. त्या त्याच्यामुळे माझा विजय हा पक्का आहे.
लोकशाहीचा आज फार मोठा उत्सव आहे. आज राज्यासाठी मतदानाचा दिवस आहे. सर्व जिल्ह्यातील नागरिकांना विनंती करतो, आपल्या विकासासाठी आपल्या हक्काचं मतदान आपण सर्वांनी करावं आणि या राज्याच्या विकासाला आपण हातभार लावावा. सर्वांना विनम्र आवाहन. धन्यवाद.
माझा मतदानाचा हक्क बजावलेला आहे व लोकांना माझं आव्हान आहे की मोठ्या संख्येने त्यांनी इथे बाहेर घरातून बाहेर निघून आपला देखील मतदानाचा हक्क इथे व बूथमध्ये येऊन तुम्ही हे करा आणि जर खऱ्या अर्थाने मोठा प परिवर्तन तुम्हाला इथे पाहिजे असेल तर नक्की मला एक संधी देऊन निवडून आणा.
सर, तिरंगी लढत बघायला मिळते, तुमची लढत नेमकी कशी असेल?
तिरंगी लढत जरी असली तरी दोघी आजी माजी आमदार यांनी कुठल्याही या भागात परिसरात काम केलेलं नाही आहे व लोकांच्या मनात त्यांच्याविरुद्ध रोष आहे. लोक आता परिवर्तनाच्या मूडमध्ये आहे व नक्कीच नवीन चेहऱ्याला संधी देऊन परिवर्तन घडवणार.
मतदारांनी तुम्हालाच निवडून का द्यावं?
मतदारांनी जर खऱ्या अर्थाने जे समस्या ते गेल्या पंधरा वर्षापासून सामोरं जात आहे व त्रासलेले आहेत आणि खऱ्या अर्थाने त्याचा बदल जर पाहिजे असेल तर त्यांनी एक संधी मला द्यावी, जेणेकरून मी त्यांच्या पाच वर्ष सेवा करून त्यांची समस्या सोडवून.
मतदाराला काय आव्हान?
मतदारांना माझं एवढंच आव्हान असेल की ज्या ज्या विविध भागांमध्ये ज्या ज्या समस्या आहेत आणि जे लोकप्रतिनिधी इथे तुम्ही निवडून दिलेत त्यांनी आजपर्यंत कुठलीही से ते पुरे पुरे पडले नाहीत, त्यामुळे ह्यावेळेस मला एक संधी द्या, नक्कीच मी तुमचे समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेन व तुमची सेवा पाच वर्ष करेन.
मतदान हे एक देश या महाराष्ट्राच्या विकासासाठी प्रत्येक व्यक्तीने त्या ठिकाणी मतदानाचा हक्क त्या ठिकाणी बजावला पाहिजे आणि या मतदान <clears throat> मतदानामुळे खऱ्या अर्थाने या राज्य राज्याच्या विकासाबरोबर देशाच्या विकासामध्ये या ठिकाणी प्रत्येक मतदाराचा एक सिंहाचा वाटा असणार आहे. मी या ठिकाणी <clears throat> सर्व मतदार बंधूंना या ठिकाणी आवाहन करू इच्छितो की आपण मतदान करून खऱ्या अर्थाने या पालघर जिल्ह्याचा, त्याचप्रमाणे पालघर तालुक्याचा एक विकासाचा ध्यास घेऊन या ठिकाणी मी निवड निवडणूक लढवतो आहे. आणि मी माझी <clears throat> सगळ्या मतदारांना विनंती राहील की आपण आपला <clears throat> मतदानाचा हक्क प्रत्येकाने त्या ठिकाणी बजावला पाहिजे.
नमस्कार. आज लोकशाहीचा मोठा उत्सव महाराष्ट्रामध्ये आहे आणि विक्रमगड विधानसभेमध्ये माझं गालतरे या गावी सपत्नीक आज मतदान केलेलं आहे. मी सर्व जागरूक मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो की त्यांनी मतदान करून आपली लोकशाही बळकट करावी आणि जे सुजाण असे प्रतिनिधी आपण निवडले पाहिजेत, जे आपल्या भागासाठी, देशासाठी काम करू शकतील, अशांना आपण निवडून देणं हे आपलं कर्तव्य आहे. आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की आपण सर्वांनी लोकशाहीच्या उत्सवामध्ये आपले कर्तव्य बजावावं. धन्यवाद.